सर्व युवकांची इच्छा आहे की आपण आमदार व्हावं आणि दक्षिण मतदारसंघामध्ये आपल्या नावाची जोरदार चर्चा आहे. आज आपला वाढदिवस आहे, त्याबद्दल आपण काय सांगा?
नाही, वाढदिवस हा जन्मदिवस आहे म्हणून वाढदिवस साजरा होत आहे आणि सगळ्यांची इच्छा आहे, युवकांची इच्छा आहे, युवा मोर्चाची इच्छा आहे. गेल्या दोन वेळेस मी निवडणूक लढली आणि कार अल्पमतानं पंधराशे अशा मतानं पडलो. त्याच्यामुळं सगळ्यांना इच्छा आहे की बाबा यावेळेस मी आमदार झालं पाहिजे. आता जो पक्ष निर्णय घेईल आणि पक्षाच्या मनावर आहे. भारतीय जनता पक्षामध्ये आपल्यालाही माहीत आहे की बाबा जो निर्णय होतो तो आम्हाला मान्य राहतो आणि पक्षानं जर जबाबदारी दिली तर लढायची इच्छा आहे माझी आणि सर्वांची इच्छा आहे, म्हणजे युवकांची बी इच्छा आहे आणि जनतेची बी इच्छा आहे. आता त्याच्यामध्ये पक्ष जो निर्णय घेईल तो आम्हाला बंधनकारक राहील.
भाऊ, आपल्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त जे शहरामध्ये बॅनर लावण्यात आले आहेत, विधान भवनावरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावण्यात आला आहे, असा काही नारा भारतीय जनता पार्टीने दिला आहे का? दोनशे पार, दोनशे अठ्ठ्याऐंशी पार भाजप सरकार.
नाही नाही पार नाही. आता लक्ष विधानसभा, आता लक्ष विधानसभा आणि शंभर टक्के मी सांगतो की यावेळेस लो लोकसभेमध्ये चूक झालेली लोकांना कळून चुकली आहे.
झेंडा लावण्याचा अर्थ काय?
लोक आज भारतीय जनता पक्षासोबत आहेत आणि भारतीय जनता पक्षाचा झेंडा विधानसभेवर फडकणारच.
भारतीय जनता पार्टीचा.
दक्षिण मतदारसंघामध्ये आपल्या नावाची जोरदार चर्चा तर आहेच आहे, परंतु आपण आज आपला वाढदिवस आहे, त्याच्यातून आपण काय संदेश देऊ शकतो सांगता?
नाही, काही नाही, पक्ष जो निर्णय घेईल तो आम्हाला मंजूर राहील. आणि पक्ष भारतीय जनता पक्ष असा आहे की काम करणाऱ्या कार्यकर्त्यावर अन्याय करत नाही आणि माझ्यावर बी अन्याय होणार नाही. जर माझं माझं जर सर्वेमध्ये नंबर एकवर रिपोर्ट आली तर ते तिकीट भेटणार, याच्यात काही शंका नाही.
नांदेड दक्षिणचे विद्यमान.